नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदेश, ड्रीम प्रॉपर्टी नाशिक या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण थ्री बी एच के घेऊन आलो आहे, ते बी कुठे अमृतधाममध्ये एरियामध्ये. अमृतधाम एरिया एकदम चांगला एरिया आहे मित्रांनो. थ्री बी एच के घेऊन आलेले, ते बी कॉर्नर. तर कॉर्नरमध्ये आपण असं घेऊन आलेलो आहे कन्सेप्ट का इकडे पाच फुटे, पाठीमागे पाच फुटे. याची साई प्राईज आपण पंच्याहत्तर लाख कोट केलेली आहे मित्रांनो. पंच्याहत्तर लाख ते पण निगोशिएबल आहे. तर आपण आता चाललो आहे हॉलकडे. तर लिव्हिंग हॉल आपला पश्चिमेकडून आपण एंट्री दिलेली मित्रांनो. हॉलची साईज ही पंधरा बाय साडेपंधरा बाय साडेबारा अशी मोठी अशी चौरसमध्ये दिलेली मित्रांनो. चौरस देणं खूप इम्पॉर्टंट काम आहे. त्याचबरोबर आपल्याला इकडे टॉयलेट बाथरूम हे वेगवेगळे दिलेले आहे आणि इकडे टेबल टॉपची कन्सेप्ट आणलेली आहे. थ्री टॅकर्स विंडो व्हेंटिलेशनला आहे. आत्ता काही लाईट पण लावलेली नाही, तरी उजेड पाहतो मी किती भारी दिलेलं आहे. पी ओ पी आपण करून देतो आहे हॉलला. तर आणि इकडे एक आपण एक बेडरूम तयार केलेला आहे. बेडरूमची साईज पण दहा बाय दहा आहे मित्रांनो. थ्री टॅकर्स, दोन विंडो आहे, लॉकची सोय केलेली. त्याचबरोबर इकडे पी ओ पी करून देतोय. पाठीमागे पाच फुटे, इकडे पाच फुटे अशा पद्धतीची जागा आहे मित्रांनो. आणि किचनची किचन आपलं हे फ्रंटला दिलेलं आहे मित्रांनो. हे बघा, हे किचनची साईज पण मोठी दिलेली आहे. किचन चांगल्या एल साईजमध्ये दिलेलं आहे. पूर्वेला पाहिजे म्हणून पूर्वेला पाहिजे. लेडीजसाठी लॉकची सोय करून दिली. त्याचबरोबर डबे ठेवायला रॅक तयार करून दिलेली इकडच्या बाजूला दाखवा त्यांना. त्याचबरोबर किचन ओटाची साईज पण मोठी घेतलेली. स्टाईल पूर्णपणे लावलेली आहे वरती, कंजूस कुठं केलेलं नाही. वॉशिंग एरिया इकडं केलेला आहे बाहेर. वॉशिंग एरिया पण दाखवून द्या त्यांना, म्हणजे मग समजेल व्हिडिओमध्ये का काय काय नाही. तर आता आपण वरती जाऊ मित्रांनो. वरती पण दोन बेडरूम आहे. बेडरूमची साईज पण सफिशियंट आहे आणि एक आपल्याला जो ओपन स्पेस म्हणून आपण कन्सेप्ट आहे ती पण इथे युटिलाइज केलेली. म्हणजे कसं आहे, इथं हा ओपन स्पेस आहे मित्रांनो आणि इथे थ्री टॅकर्स विंडो आहे. इथे आपल्याला जी हे फ्रेंच डोअर येणार आहे मित्रांनो आणि इकडे जो येणार आहे तर तो स्टफन ग्लासची ती येणार आहे. म्हणजे लुक आपलं एकदम भारी होणार आहे. हा ओपन स्पेस म्हणून आपण युटिलिटी करू शकतो याचाच काही यूज. त्याचबरोबर इकडे एक बेडरूम काढला आहे, मास्टर बेडरूम आहे. इकडे पण टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. थ्री टॅकर्स विंडो आहे. त्याचबरोबर एवढी मोठी बाल्कनी. काय पाहिजे तुम्हाला अजून? म्हणजे कुठंच कमतरता नाही केलेली. एरिया तर आजकाल सर्व भरलेला आहे. म्हणजे बाकी बुकिंग झालेलं आहे, कॉर्नर बाकी, कॉर्नरसाठीच तुम्ही कॉल करा, कारण बाकीच्या आपल्या पहिलेच बुकिंग झालं. त्या मागे पण आपण याचा व्हिडिओ काढला होता, तर त्याला भरपूर परस्पर म्हणजे रिस्पॉन्स आला होता का त्याच्याकडून आपल्याकडून भरपूर घरं गेले. तर ह्या पण मास्टर बेडरूम आहे, थ्री ट्रॅकर्स विंडो आहे. म्हणजे एरिया एकदम छान आहे. अमृतधामपासून एकदम जवळचा एरिया आहे. तर अशा पद्धतीने याची पंच्याहत्तर लाख कोट केलेली आपण सांगतोय का तुम्ही लगेच पैसे देणार नाही, त्याच्यात निगोशिएबल होणार आहे. तर आवडला तर नक्की मला कॉल करा, म्हणजे कर जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. आमच्यामार्फत तुमचा फायदा झाला तर आम्हाला तर तेवढंच समाधान आहे. धन्यवाद.